राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता रामदास झाला आहे अभ्यास, तर त्याला आपण काही जनरल नॉलेजचा प्रश्न विचारणार, बरं येतात का नाही हो आपण. अं, रामदास, अं, काय काय पुस्तक वाचतोय?
काय? मराठी.
मराठी का? अं, तुला काय जनरल नॉलेजचा प्रश्न विचारतो मी, अं, देशील का उत्तर?
हा. हा, ज्यांचं येईल त्याचं देईल उत्तर.
बरं, चालेल चालेल. सोपं विचारतो हां, लय अवघड आहे नाही, कारण लय अवघड आहे तुला जमणार नाही ना. <laughs> तर रामदास, आता आहे ना पुस्तक बंद करून ठेवू, नाही तर मग प्रश्न विचारेल आणि पुस्तक दिसलं तर मग आपलं मित्रपरिवार काय म्हणतील, रामदास पुस्तक पाहून सांगतोय, त्यापेक्षा पुस्तक दिसायला ठेवून. हां, तर आता मी तुला पहिला प्रश्न विचारतो. तर सुरुवातीला म्हणजे आपल्या मित्राला सगळे तुझं पूर्ण नाव माहीत व्हावं पूर्ण, म्हणून तुझं नाव सांग पूर्ण.
माझे नाव रामदास मारुती जंगले आहे.
मुक्काम?
मुक्काम शेलविरे, पोस्ट देवगाव, केंद्र पिंपरकणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
बरं बरं बरं. तर आता तुला मी पहिला प्रश्न विचारतो, आपलं राज्य कोणता?
महाराष्ट्र.
तुझं इंग्लिश नाव सांग.
My name is Ramdas Maruti Jangle.
नाही, आता आपल्या भारताचं सध्याचं पंतप्रधान कोण आहे ती?
Narendra Modi.
बरं. आणि आता सध्या आपल्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री कोण?
Devendra Fadnavis.
आणि उपमुख्यमंत्री कोण?
दोनच उपमुख्यमंत्री, एकनाथ शिंदे आणि अजित पवार.
हां हां हां, बरं, बरोबर आहे. आणि रामदास, आता तू सहावीला आहे हा, मग तुला पाडं कुठपर्यंत येतं ती?
हा. बारा.
तसं तो विसापर्यंत पाडं पाठ लागत होतं, पण मग जर बारापर्यंत येतात ना तर मग म्हण बरं नवाचा पाडा म्हण.
नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सात चौपन्न, तर त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद.
आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी कोण?
वाघ.
वाघ. राष्ट्रीय पक्षी?
मोर.
मोर. आपल्या भारताचा राष्ट्रगीत कोणता?
राष्ट्र वंदे मातरम.
आणि राष्ट्रगान?
जनगणमन.
नंतर आपला राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे?
वड.
वड. आपली राष्ट्रीय भाषा?
राष्ट्रीय भाषा हिंदी.
हिंदी, बरोबर. फळांचा राजा?
आंबा.
आंबा, बरोबर. हा, आता आहे ना मी तुला शेवटचा विचारतो हा, तर मुख्य दिशा कोणत्या?
मुख्य दिशा पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण.
हां, दक्षिण, उत्तर, दक्षिण, हां बरोबर. आणि उपदिशा कोणत्या?
उपदिशा आग्नेय, वायव्य, ईशान्य, नैऋत्य.
हां, बरं. आणि आपल्या भारताच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे?
अरबी समुद्र.
भारताची राजधानी?
भारताची राजधानी नवी दिल्ली.
हां, नवी दिल्ली, बरं. आणि उपराजधानी?
मुंबई.
तुझा झाला का स्वयंपाक?
स्वयंपाक झाला.
नाही, तुला नाही काय प्रश्न विचार म्हणायला आता आपल्याला काय नाही नाही
विचार ना आईला, आईला विचार ना, आई विचार नाही येतं
माय कधी ध्यानात आहे आता.
त्या तुया तू आता शाळा शिकतोय ना, तुला नवीन नवीन माहिती भेटते का नाही? ते म्हणणार रामदासला थोडा थोडा कसा आहे येत आहे नाही का?
येत आहे म्हणला, येतच नाही का मग?
येत आहे पण मग रामदास हा तुला अं, कोण सर आहेत कुठलं?
माळेगावचं.
हा सुके सर आहेत का?
हा.
बरं, आता थोडासा तो आम्ही एक पाच दहा मिनटं वेळ घेतला, अं, तर करा अभ्यास तो आला. तर मित्रांनो कसं आहे, कधी कधी अशी थोडीशी रिव्हिजन घ्यायला लागत आहे, पोरांचा थोडा थोडा अभ्यास अं, घ्यायला लागत आहे आणि जनरल नॉलेजचा ज्ञान असणं हे आवश्यक आहे आता सध्या नाही का, कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी वगैरे. तर असं रामदासला मी सोपं प्रश्न विचारलं तर आता सहावीच्या अं, पोराला अं, जशा पद्धतीनं विचारतात तशा पद्धतीनं आता तोही सहावीलाच आहे ना. तर असं मित्रांनो त्यांना बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं दिली. अं, थोडासा एक पाडा मला फॉल्ट वाटला चुकल्यासारखा, पण काय नाही. असं मित्रांनो, तर चला आता रामदासचा अभ्यास हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नाही नसाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.